त्या फोटोला हार घातलेला होता. झाली एक चौदा पंधरा वर्ष झाली असतील. त्या फोटोला सोनचाफ्याचा हार घातला. आपटे म्हणून एक आपल्या हे सेवेकरी होत्या, आपटे काकू, त्यांनी एकदा मठामध्ये सगळ्या ह्याच्यासाठी एक हार, चाफ्याच्या फुलांचे हार बनवून आणले. तो हार इतका वाढत गेला, दुसऱ्या दिवशी वाढत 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 जाऊन तो आठ दिवसामध्ये पूर्ण जमिनीला टेकला. इतकी जबरदस्त प्रचिती महाराजांनी दिली, म्हणजे अस्तित्व जाणून दिलं की मी इथे आहे.
हा, तर मित्रांनो आज एक गुढीपौर्णिमा, तर तुम्हा सर्वांना गुढीपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माणसाच्या जीवनामध्ये गुरु येत असतात, जात असतात. तर तसंच पहिले गुरु म्हणजे जे आपल्याला जन्मदाता असतात, आपले आई वडील, ते आपले गुरु असतात. त्यानंतर आपण शाळेत जातो, शाळेतले गुरु असतात. त्यानंतर मित्र भेटतात, चांगली माणसं भेटतात, हे देखील आपले गुरु होत असतात. तर या गुरुपौर्णिमेनिमित्ताने आज मी खास करून श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये खडवली, टिटवाला खडवली आहे. तर मला भरपूर जण बोलले होते का मी बोललो होतो का दर गुरुवारी मी तुम्हाला नवीन नवीन स्वामींचं मठ असतील, साईबाबाचं मंदिर असतील, हे नक्कीच तुम्हाला दाखवत जाईल. तर बरेच जणांनी कमेंट केलेले का दादा तू खडवलीला जा, टिटवाल्याला, तिकडे आहे एक स्वामी समर्थांचा मठ लय भारी आहे, निसर्गाच्या याच्यामध्येच आहे. तर तुम्हाला देखील आता माहिती आहे सध्या पावसाचा दिवस आहेत आणि अशा ठिकाणी आपण नक्कीच भेट देत असतो. तुम्ही देखील आपला ब्लॉग बघून नक्कीच तिकडे जावा. जर आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून घ्या आणि तसंच आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, पहिला आपल्या कालूबाई देवीचं मंदिर, तिथे दर्शन घेऊ आपल्या कालूबाईचा, मांढरची कालूबाई. चला आता आपण जाऊ, मग जायचं ना.
हो बस का भाई.
तर मित्रांनो आता आम्ही तुम्हाला खडवलीचा मठ दाखवणार आहे श्री स्वामी समर्थांचा. तसेच आता आपण जाता जाता आपल्या साईबाबाचं दर्शन घेऊ आपल्या नाक्यावरनं. आपण आपल्या दादाच्या फोटोच्या पाया पडायला आलोय, संदीप दादाच्या. तर दादाने आपल्याला भरपूर गोष्टी शिकवल्या होत्या. तर मित्रांनो आता आपण दादाचा तुम्ही बघितलं असेल, संदीप दादाने आपल्याला भरपूर अशा गोष्टी, म्हणजे दादा आपल्याला घेतल्याशिवाय कुठे जात नव्हता. मोबाईल घ्यायचा होता, मोबाईल दोन हजार आठची गोष्ट असेल, तेव्हा टाटाचा मोबाईल होता आणि नवीन आलेला मोबाईल, त्याच्यामध्ये टाटाच्या फोनमध्ये गाणी बिणी कॅमेरा बिमेरा होता त्या टायमाला. तर तो मोबाईल काहीतरी सहा का सात आठ हजाराचा होता आणि माझ्याकडे पाच हजाराचा होता.
तर दादांनी असं कधीच विचार नव्हता केला, कुठली वस्तू पटली आवडली का तो लगेच घ्यायचा, लगेच कार्ड मारायचं, चल जाऊ. आम्ही तर जास्त करून वाशीलाच फिरायचो. भरपूर ठिकाणी दादाने मला फिरवलंय सोबत. तर त्या आठवण माझ्यामध्ये अजूनपर्यंत दादाची राहणार आहे तशीच. चला आता आपण मस्तपैकी साईबाबांचं दर्शन घेऊ आपल्या. आज गुरुपौर्णिमा निमित्त आज तसेच भंडारा देखील आहे आपल्या देसाई गावातल्या साईबाबाच्या मंदिरामध्ये. डिकेदास महाराज यांच्या पावनभूमीमध्ये झालेला आपला साईबाबाचं मंदिर. तर आता मित्रांनो आपण खडवलीला जायसाठी गाडी घेऊन चाललेलो, पण आपला प्लॅन कॅन्सल झाला, कारण इथनं दीड तास दाखवतो आपल्याला, जास्ती वेळ जाईल. त्यापेक्षा आपण आपली गाडी बीपी चेंबरला डोंबिवली स्टेशनला ठेवू, मग आपण स्टेशनवरनं खडवली स्टेशन तिथनं जाऊ, मग तो आपल्याला जवळ पडेल, मग आपण तसं जाऊ. तुम्हाला देखील दाखवतो मी ट्रेननी जर तिकडे जायचं असेल तर कसा जायचा तो बघत राहा तोपर्यंत आपल्या चॅनेलवरती तुम्ही. आता आम्ही गाडी पार्किंग केली आणि आता आम्ही चौघाही बघा शकता तुम्ही मस्त व्हाईट कपडे घेतले. चला आता आम्हाला ट्रेन भेटलेली आहे, आता आम्ही उतरू खडवलीला. हा का मित्रांनो, खरवली स्टेशनला लेफ्ट साईडला तुम्ही उतरला की पाच मिनिटाच्या अंतरावरतीच मठ आहे स्वामींचा. चालत आल्या आल्या तुम्हाला लागेल श्री स्वामी समर्थांचा मठ खडवली. एकोणीसशे त्र्याण्णव ला स्थापना झालेली या मठाची. तर चला आतमध्ये जाऊन बघू आता आपण.
स्वामी समर्थ. आपण आज टिटवाला खडवली या मठामध्ये आलो होतो. श्री स्वामी समर्थांच्या गुरुपौर्णिमा निमित्ताने आपण आज दर्शनाला आलो होतो. तुमच्यापर्यंत देखील आपण आज स्वामींचं दर्शन घडवून आणणार आहे. तसं तुम्ही हे मठ बघू शकता. श्री स्वामी समर्थांचं मठ एकोणीसशे त्र्याण्णव साली ही स्थापना झालेली आहे स्वामी समर्थ मठाची. आणि किती छानपैकी तुम्ही बघू शकता, एकदम झाडांच्या याच्यामध्ये असलेले स्वामी समर्थांचं मठ आहे. आणि तसंच इथे आज गुरुपौर्णिमा निमित्त भंडाऱ्याची देखील सोय केलेली आहे. तर तसंच आता आरती झाली आणि आपल्याला आपलं भाग्य होतं की आपल्याला आरती देखील भेटली आजच्या दिवशी. स्वामींची आरती झाल्यानंतर प्रसादाचा तुम्ही लाभ घेऊ शकता. इथे आल्यानंतर नक्कीच तुम्ही देखील या स्वामी समर्थांच्या मठामध्ये इथे खडवलीला या. नक्कीच श्री स्वामी समर्थ. तसं आरती झाल्यानंतर महाप्रसादाचा देखील वाटप होतो इथे. तर मित्रांनो, तुम्ही देखील बघू शकता श्री स्वामी समर्थांच्या मठाच्या राम, लक्ष्मण, सीता हे देखील मूर्ती तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. मला महाप्रसादाची सोय देखील आहे आणि इथे सर्वांना वाढून ठेवलेलं असतं. राहू दे, राहू दे. आपल्यासोबत बाबा आणि आई आहेत. तर आपण खडवलीच्या मठामध्ये आलेलो आहे. तुम्ही तर पूर्ण बाकीचे दृश्य बघितलंय, पण तुम्हाला आपल्याला खडवलीचा जो मठ आहे, आपला श्री स्वामी समर्थांचा मठ आहे, मी तुमच्यापर्यंत नवीन नवीन मठाची माहिती पुरवत असतो. तर आता बाबांना आणि आईंना आपण विचारणार आहे का आपल्या ह्या मठाची स्थापना कधी झालेली आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये या मठाची स्थापना झाली. चिंतामण सदाशिव पप्पा आगला, आम्ही त्यांना पप्पा म्हणतो, पप्पा म्हणा.
हा, त्यांचा फोटो.
त्याच्याकडनं महाराजांनी हे मोठं कार्य करून घेतलं. त्यांचे गुरु अण्णा लिमये, ज्यांचा नांदिवलीला मठ आहे डोंबिवलीला, त्यांचा त्यांना आदेश झाला की आता तू तुझा स्वतंत्र मठ स्थापन कर. त्यानंतर ते खडवलीला आले, हा इकडचं जागा घेतली आणि कासवासारखा आकार असलेला हा भूखंड त्यांना मिळाला. त्याच्यावर त्यांनी महाराजांच्या आदेशाप्रमाणे मग मठ बांधायला सुरुवात केली. हे पण सगळे जुने सेवेकरी आहेत, त्यांच्याबरोबरच त्यावेळेला होते.
हां, श्री स्वामी समर्थ.
आणि ब्याण्णवमध्ये मठाचं बांधकाम चालू झालं, त्र्याण्णवमध्ये मठाचं बांधकाम पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर हळूहळू मग मठामधली सेवा वगैरे चालू झाली. त्यानंतर जी गायन सेवा, मुख्य सेवा, ती शेखर नाना शेरेकर हे पडघ्याला असतात, यांनी ही सेवा सुरू केली.
हम्म. घेतले मी त्यांची वेळ.
हां, त्यांचं घेतलंय त्यांचं.
हा आरती घेतले, आरती घेतलेली आहे मी. हम्म. आणि हम्म.
आणि म्हणजे एवढे वर्ष, आता पंचवीस वर्ष झाली या मठाला.
त्यानंतर त्यानंतर आम्ही इथे जेव्हा ज्यावेळेला मठ पूर्ण झालं त्यानंतर इथे आम्ही भजन करायचो रात्री. पण नंतर असं त्या का या दत्त संप्रदायामध्ये आरतीला जास्त महत्त्व आहे, म्हणून मग आम्ही एक पाच जणं, मुकुंद ठक्कर, मुकुंदबाई ठक्कर, मी आणि त्यानंतर असे दुसरे चार पाच असे सेवेकरी होते आणि आम्ही आरती चालू केली.
मुकुंदबाई
आरती चालू केल्यानंतर आरतीला काहीतरी मग आपण काहीतरी प्रसाद करायला पाहिजे. मग काहीतरी असं आम्ही आमचे आम्ही जाणायचो, प्रसाद करायचो. मग त्यानंतर आमचं असं ठरलं की आपण काहीतरी एक गुरुवार महाप्रसाद आपण इथे ठेवू आरतीला येणाऱ्या भक्तांसाठी, म्हणून संध्या
महाप्रसाद
दर गुरुवारी असतो महाप्रसाद.
दर गुरुवार. त्यानंतर संध्याकाळी साडेसात ते साडेआठ आरती व्हायची. त्यानंतर मग ती महाप्रसादाची आम्ही सोय केली.
एक काम कर, बरोबर तुझं झालं वकील.
तर त्यानंतर ती अस असते असते म्हणजे पन्नास जण, पण शंभर जण असे आज ह्या गु आता दर गुरुवारी सहाशे लोकांचं जेवण इथे होतं आहे.
तेच मी आता बघितलं. अ, तसेच महाप्रसादाचा देखील लोक लाभ घेत होता. आणि तसेच तुम्हाला एक अ, स्वामींच्या मठामध्ये येत असलेली प्रचिती असेल किंवा भरपूर असे अनुभव, आज एवढे भाविक आज अ, दर्शनाला येतात.
प्रचिती ते इथले सगळेच जण सांगू शकतील, पण मंदिरामध्ये सगळ्यांना प्रत्यक्ष आलेली प्रचिती की अन्नछत्रामध्ये जो स्वामींचा फोटो आहे
सगळे. हं.
त्या फोटोला हार घातलेला होता. झाली एक चौदा पंधरा वर्ष झाली असतील. त्या फोटोला सोनचाफ्याचा हार घातला. आपटे म्हणून एक आपल्या हे सेवेकरी होत्या, आपटे काकू, त्यांनी एकदा मठामध्ये सगळ्या ह्याच्यासाठी एक हार, चाफ्याच्या फुलांचे हार बनवून आणले.
हं.
तो हार इतका वाढत गेला, दुसऱ्या दिवशी वाढत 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 जाऊन तो आठ दिवसामध्ये पूर्ण जमिनीला टेकला. इतकी जबरदस्त प्रचिती महाराजांनी दिली, म्हणजे अस्तित्व जाणून दिलं की मी इथे आहे, हे ते प्रदे पदोपदी म्हणजे भक्तांना त्यांनी जाणीव करून दिलेली आहे.
हा, तेच.
आणि इकडच्या भक्तांनाही जे येतात इथे त्यांना खूप प्रचिती येते महाराजांची. मला स्वतःला पण आलेली आहे की महाराजांनी प्रत्यक्ष दृष्टांत दिला स्वप्नामध्ये दर्शनं दिली आहेत. म्हणजे असं वाटतं ना, इथे आल्यापासून आपला जन्म एकदम कृतकृत्य झाला असं झालेलं आहे. म्हणजे निदान माझ्या बाबतीत तरी, म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत तसं झालं असेल. पप्पा आगलावेंची आणि आमची त्या काळी भेट झाली. त्याच्यानंतर दोन हजार तीनमध्ये त्यांनी देह ठेवला. पण त्याच्यानंतर त्यांच्या ह्याच्याप्रमाणे की ते जसं बोलले होते की मठाची महती दिवसेंदिवस वाढत जाईल, तशी महती वाढत गेली. आणि आज इतका मोठा भक्त परिवार झाला की आणि नाना बोलले तसं की पाचशे ते सहाशे लोक कमीत कमी प्रत्येक महाप्रसादाला असतात. हा महाप्रसाद सुरुवातीला फक्त सेकंड आणि फोर्थ म्हणजे महिन्यातून एक वेळा व्हायचा, नंतर महिन्यातून दोन गुरुवार राहायला लागला.
हां,
असं करता करता अन्नदान करणारे भक्त इतके वाढत गेले की प्रत्येक गुरुवारी आता महाप्रसाद होतो.
महाप्रसाद
आणि एवढी म्हणजे दोनशे अडीचशे असं करता करता आज बा-, शेवटी बाहेरच्या बाजूला सुद्धा अन्नछत्राची व्यवस्था करावी लागली.
सहाशे लोक.
बघितले. हां,
इतके हा इतके लोक आता इतके भक्त वाढत गेले.
प्रतिवर्षी प्रतिवर्षी आमच्या मठामध्ये होणारे उत्सव, एक स्वामी जयंती, चैत्रशुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी जयंती असते. तो तीन दिवसाचा उत्सव असतो. पहिल्या दिवशी ब- भक्तिगीतांचा कार्यक्रम असतो, भजन मंडळी असतात नानाविध. नंतर दुसऱ्या दिवशी होम याग वगैरे काही कार्यक्रम असतात. नंतर तिसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात पालखी असते आणि पालखीच्या पूर्वी कोणीतरी एक प्रबोधन करण्यासाठी म्हणून आमच्या इथे एक वक्ता येतो, निर्णय विषयावर चांगलं प्रबोधन कर इथे करतात. हे आमचे तीन दिवसाचा उत्सव असतो. पालखीला गावामध्ये पालखी फिरते, पालखी संध्याकाळी सहाला बाहेर पडते, ती साडेनऊ वाजता परत मठात येते. इतक्या त्या पालखीचा उत्सव जोरात असतो. आमच्या खडवली स्टेशनचा जो व्यापारी लोकांचा वर्ग आहे मोठा, त्यांचे मंडळ इतक्या मोठ्या प्रमाणात त्या पालखीचं स्वागत करतात की तिथेच आमचा एक दीड तास त्या पालखीचा तिथेच जातो आणि तिथेच त्या मोठी करमणूक तिथे असते, मोठे फटाके, आफतबाजी सगळं होतं. त्यानंतर आमचा स्वामी पुण्यतिथीचा कार्यक्रम असतो. त्या दिवशी मठामध्ये आमचं स्वामी चरित्र लीलामृताचा ग्रंथाची सांगता असते. नंतर नानाविध कार्यक्रम त्या दिवशी असतात, भजन असतं आणि प्रसाद असतो दोन्ही वेळा. त्यानंतर त्या दिवशी पण आम्ही पालखी काढतो, पण ती पालखी फक्त मंदिराच्या आवारातच पाच प्रदक्षिणा करते आणि नंतर सांगता होऊन आरती होते, महाप्रसाद असतो. त्यानंतर होणारा एक श्रावणामध्ये पहिल्या जनरली पहिल्या रविवारी श्रावणाच्या हा आमच्या इथे स्वामी याग हा मोठ्या प्रमाणात एक साडेतीनशे चारशे माणसे इथे महाप्रसादाला येतात. रविवार असल्यामुळे आमचे स्वामी भक्त काही पडघ्याची जी मंडळी इथे व्यापारी मंडळी असल्यामुळे त्या दिवशी येऊ शकत नाही, तरी पण बाहेरचे भक्तगण येतात आणि जवळजवळ तीन चारशे पान त्या दिवशी महाप्रसादाचं पान होतं.
तसेच स्वामी प्रकट दिवशी देखील
त्यानंतर आमचा हो
मोठा कार्यक्रम असतो.
मोठा कार्यक्रम होत असेल.
तीन दिवस
प्रकट दिनाला तीन दिवस कार्यक्रम असतो.
तीन दिवसात
तीन दिवस त्याचा कार्यक्रम असतो.
तीन दिवस. आणि नंतर
तीन दिवस दोन्ही टाईम महाप्रसाद असतो.
आणि नंतर एक ललिता पंचमीचा मोठा कार्यक्रम असतो आमच्या इथे. आमच्या इथे स्वामींचे
नवरात्रामध्ये
हां, नऊ.
नवरात्र असतात. स्वामींची नवरात्र नऊ दिवसात, स्वामींचे नवरात्र नऊ दिवस असतात. वेगवेगळ्या साड्या साड्या महिला मंडळ साड्या आणून देतात बायका, तर त्या साड्यांची आम्ही सोडत काढतो आणि नऊ दिवसाच्या कोणाच्या तीस चाळीस साड्या येतात, पण आम्ही त्यातले नऊ सोडत काढून ज्यांचा नंबर लागेल
नऊ दिवस चिठ्ठ्या काढतो, त्याप्रमाणे
हम्म.
त्यांच्या साड्या नऊ दिवस नेसल्या जातात.
त्या त्या दिवशी त्यांची साडी नेसवली जाते.
आणि ललिता पंचमीच्या दिवशी इथे कुंकुमार्जनाचा कार्यक्रम असतो. तो जवळजवळ पन्नास साठ लेडीज इथे कुंकुमार्जनासाठी येतात आणि विधिवत अन्नपूर्णेची पूजा करून प्रत्येक बाई आपली घरची अन्नपूर्णा घेऊन येते आणि विधिवत पूजा होऊन कुंकुमार्जनाचा कार्यक्रम होतो.
मोठा कार्यक्रम होतो,
नंतर उपास असल्यामुळे उपासाचा महाप्रसाद असतो. असा कार्यक्रम आमचे कार्यक्रम ठरलेले असतात, ते कार्यक्रम व्यवस्थित पार पडतात, कोणतेही विघ्न येत नाहीत.
महाराज करून घेतात.
स्वामींची लोकांना महाराज सगळ्यांच्या हातून करून घेतात.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
स्वामी.
श्री स्वामी समर्थ. आपल्याला आता आतमध्ये बाबांनी आणि आईंनी पूर्ण माहिती दिली होती का एकोणीसशे त्र्याण्णव सालला श्री स्वामी समर्थांचं हे मठ बांधण्यात आलं होतं आणि किती भाविक दर्शनाला येतात ते तुम्ही देखील बघितलं. तर मित्रांनो, कशी त्यांना देखील आलेली जी स्वामींच्या फोटोची प्रचिती प्रत्येक मठामध्ये जात असताना श्री स्वामी समर्थांची प्रचिती भक्तांना नक्कीच येत असतं. तर तुम्ही देखील खडवली स्टेशनच्या इथे पाच मिनिटाच्या अंतरावरती असलेलं श्री स्वामी समर्थांचं मठ आहे, नदीच्या बाजूलाच असलेलं श्री स्वामी समर्थ मठ आहे. तर तुम्ही नक्कीच विजिट द्या. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या मठाच्या बाजूलाच असलेली ही नदी तुम्ही बघू शकता. मस्तपैकी स्वामींचं दर्शन घेतला खरवलीच्या मठामध्ये, तुम्ही नक्कीच जा. भरपूर जुना असा स्वामी समर्थांचं ते मठ आहे आणि तिथे काय झालं काय घडलं ते आपल्याला नक्कीच ते सांगितलंय त्या काकूंनी. मी बघितलं आपलं पूर्ण ब्लॉग आणि तसंच तुम्हाला नवीन नवीन मठ मी दाखवत राहणार. तुम्ही कमेंटमध्ये मला सांगत राहा, दादा इथे मठ आहे तर तिकडे जावा तुम्ही, तर मी नक्कीच त्या मठामध्ये नवीन नवीन मठामध्ये विजिट देत राहील. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही करा आणि लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय.